कोई भी सपना साकार करने के लिए सबसे जरूरी है सही कोच का होना. चुनिए
AK Perfection Academy Arogya Sevak का
को और करें अपने सपना साकार. Download the app now.
नमस्कार मित्रांनो, AK Perfection Academy तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, आपण जी काही आरोग्य सेवकच्या तांत्रिक घटकावरती जी काही सिरीज सुरू केली, या सिरीजचा हा भाग 6 आहे. सर्वांना विनंती आहे मित्रांनो की चॅनलला काय करायचं आहे, सबस्क्राईब करून घ्यायचं आहे आणि व्हिडिओला लाईक करायचं आहे, जेणेकरून भविष्यामध्ये कुठल्याही प्रकारे जर मी व्हिडिओ बनवला तर मित्रांनो त्याचा तुम्हाला नक्कीच फायदा झाला पाहिजे. तर बघा, कुठल्याच प्रकारे टाइमपास न करता आपण थोडक्यामध्ये काय करणार आहे तर सर्व प्रश्नांवरती चर्चा करणार आहे. बघा, प्रश्न असा आहे पहिल्याच नंबरचा की जेव्हा धातूंची आम्लांसोबत अभिक्रिया होते तेव्हा ते संबंधित क्षार आणि काय तयार करतात? तर बघा, हायड्रोजन तयार करत असतात. काय तर करतात मित्रांनो, हायड्रोजन तयार करत असतात. यानंतरचा प्रश्न बघा, जेव्हा धातूची आम्लासोबत अभिक्रिया होते तेव्हा ते संबंधित क्षार आणि काय तयार करतात? तर हायड्रोजन तयार करत असतात. ओके, हायड्रोजन तयार करतात मित्रांनो. तसेच जैवतंत्रज्ञान खात्यामार्फत कोणते शहर जैवतंत्र शहर म्हणून विकसित केले जात आहे? तर लखनौ. मित्रांनो, लखनौ हे शहर जैवतंत्रज्ञान खात्यामार्फत जैवतंत्र शहर म्हणून विकसित केले जात आहे, लक्षात ठेवायचं आहे, अतिशय महत्त्वपूर्ण आहे. तसेच बघा, जैविक डिझेलचा स्रोत काय आहे? तर तो आहे जट्रोपा नावाचा वृक्ष. ओके, जट्रोपापासून मित्रांनो जैविक डिझेल तयार करता येते. तसेच बघा, ज्या गतीची दिशा व चाल सतत बदलत असते तिला काय म्हणतात? तर यादृच्छिक गती म्हणतात. बघा, हा प्रश्न इम्पॉर्टंट आहे. गतीविषयी प्रश्न विचारला तर बघा, ज्या गतीची दिशा आणि चाल सतत बदलत असते त्याला काय म्हणतात? तर यादृच्छिक गती म्हणतात. तसेच बघा, ज्या तापमानावर कोणता द्रव गरम होऊन वाफेत बदलतो त्याला काय म्हणतात? तर बघा, ज्या तापमानावर हा द्रव गरम होऊन वाफेत बदलतो त्याला म्हणतात उत्कलनांक. काय म्हणतात मित्रांनो? उत्कलनांक. ओके, यानंतर बघा, अतिशय इम्पॉर्टंट क्वेश्चन आहे की ज्या पद्धतीत लोखंड किंवा पोलादाचे क्षरण रोखण्यासाठी त्यावर जस्ताचा पातळ थर देण्यात येतो त्याला काय म्हणतात? तर बघा, जस्त विलेपन असे म्हणतात, जस्त विलेपन. ओके, ज्या पेशींच्या अंगकाभोवती पटल नसते त्यांना कोणत्या पेशी म्हणतात? तर बघा, आदिकेंद्रकी पेशी असे म्हणतात. यानंतरचा प्रश्न, जूल उष्णतेचे CGS पद्धतीतील एकक कोणते? तर ते आहे कॅलरी. तसेच ज्वर, खोकला, अशक्तपणा, श्वास लागणे, बलगम येणे आणि थुंकीमधून रक्त पडणे हे कोणत्या रोगाचे लक्षण आहे? तर बघा, ते क्षयरोग या रोगाचे लक्षण आहे. तसेच बघा, यानंतरचा प्रश्न, झिंक आणि क्षार संजीवनीचा वापर कुठल्या रोगांमध्ये केला जातो? तर अतिसारामध्ये केला जातो, अतिसारमध्ये. ओके, तसेच बघा, झिका हा नावाचा जो काही आजार आहे हा सर्वप्रथम कोणत्या प्राण्यात आढळला? तर बघा, माकडामध्ये आढळला होता झिका नावाचा आजार आणि त्यानंतर मित्रांनो त्याचा प्रसार झाला होता. लक्षात ठेवायचा आहे, अतिशय इम्पॉर्टंट क्वेश्चन आहे. बघा, समोरील लेक्चर बघण्या अगोदर आपण थोडक्यामध्ये तुम्हाला ऑफर सांगतो. फक्त 200 रुपयामध्ये मित्रांनो तुम्हाला काय करताय, आपण संपूर्ण आरोग्यसेवक तयारी करून घेताय. तुम्ही म्हणाल सर कशी तयारी करून घेताय? तर बघा, तुम्हाला 10 फुल मॉक टेस्ट देत आहे, त्याबद्दल तुम्हाला डायरेक्ट तांत्रिक डायरी सुद्धा देत आहे. सध्या 2500 क्वेश्चन तयार आहेत आणि याच्यात ॲड सुद्धा होणार आहे 2000 प्रश्न आणखी. ओके, यानंतर बघा चालू घडामोडीची नोट्स आहे 3000 प्रश्नांची. यानंतर 2000 GK one लाईनरची नोट्स मिळणार आहे. आणि दररोज मित्रांनो 55 प्रश्नांची मॉक टेस्ट, ज्यामध्ये 40 प्रश्न हे तांत्रिकचे असणार आहे आणि GKचे 15 प्रश्न असणार आहे. म्हणजे टोटल 110 डेली 110 प्रश्नांची कुठंतरी तयारी करून घेत आहे तुमची. ओके, म्हणून याला आपण काय म्हटलेलं आहे तर संपूर्ण आरोग्यसेवक तयार म्हटलेलं आहे. मीच होईल आरोग्यसेवक. बघा या तांत्रिक डायरीचं नाव काय मित्रांनो, या तांत्रिक डायरीचं नाव आहे मीच होईल आरोग्यसेवक. काय या तांत्रिक डायरीचं नाव? मीच होईल. ओके, मीच होईल आरोग्यसेवक. बघा याचं नाव आहे मीच होईल आरोग्यसेवक संजीवनी. ओके, याला संजीवनी सुद्धा म्हणता येईल. ही जर नोट्स वाचली मित्रांनो तर तुम्हाला कुठेतरी तारण्याचं काम करणार आहे हे संजीवनी नोट्स. ओके, बघा पुस्तक वाचण्यासाठी वेळ नाही आपल्याकडे, आपल्याला नोट्सच वाचावी लागेल. आणि मित्रांनो फक्त 200 रुपयामध्ये महाराष्ट्रातील एकमेव चॅनल आहे की तुम्हाला या सर्वच्या सर्व गोष्टी प्रोव्हाइड करून देत आहे. ओके, याची जर वास्तविक किंमत जर पाहिली मित्रांनो तर 500 प्लस आहे, 500 रुपयाच्या वरतीच आहे, तरी सुद्धा आपण फक्त 200 रुपयामध्ये तुम्हाला प्रोव्हाइड करून देत आहे. म्हणून तुम्हाला काय करायचं आहे, आजच हे जे काही ॲप्लिकेशनची लिंक दिलेली आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, तिथून तुम्हाला ॲप्लिकेशन डाउनलोड करायचं आहे आणि नोट्स आजच ताब्यात घ्यायचे आहे मित्रांनो. का बरं? कारण की ज्या दिवशी मित्रांनो परीक्षेची तारीख अनाऊन्स होईल त्या दिवशी हे 200 रुपयाची नोट्स जे आहे, हा जो कोर्स आहे हा 400 रुपयाचा होणार आहे. म्हणून तुम्हाला आजच काय करायचं आहे, एनरोल करून घ्यायचं आहे. बघा आता यानंतरचा प्रश्न काय, बघा झिरो पोलिओ डोस. काय झिरो पोलिओ डोस या कालावधीत देतात, कधी देतात तर 0 ते 14 दिवसामध्ये. तसेच बघा झुरळाचे हृदय किती कप्प्याचे असते तर 13 कप्प्यांनी बनलेले असते. आणि मानवाचे हृदय किती कप्प्यांनी बनलेले असते तर 4 कप्प्यांनी बनलेले असते, 2 आलिंद असतात आणि 2 निलय असतात. तसे बघा टंगस्टन धातूच्या कोणत्या गुणधर्मामुळे त्याच्या विजेच्या दिव्यात होतो तर उच्च द्रवणांक, उच्च द्रवणांक. यानंतर बघा टंगस्टन हा धातू सुमारे किती डिग्री सेल्सिअसला वितळतो तर बघा 3410 डिग्री सेल्सिअसला टंगस्टन नावाचा धातू हा वितळत असतो. तसेच बघा टायफॉइड, टायफॉइड या आजारात मानवी शरीराचा कोणता अवयव प्रभावित होतो तर आतड्यातील पेयर्स चॅसेस. बघा आतड्यातील जे काही पेयर्स चॅसेस असतात मित्रांनो हा अवयव प्रभावित होत असतो कोणत्या आजारामध्ये तर टायफॉइडमध्ये. आणि बघा टायफॉइड नावाचा जो काही जीवाणू आहे याचं नाव काय आहे तर बघा साल्मोनेला टायफी आहे, साल्मोनेला टायफी. ओके, लक्षात ठेवायचं आहे, अतिशय इम्पॉर्टंट क्वेश्चन आहे. तसं बघा टॅल्कम पावडर सर्वांना माहिती आहे, हे तयार करताना कशाचा उपयोग केला जातो तर बघा मॅग्नेशियमचा उपयोग करत असतात टॅल्कम पावडर बनवण्याकरता. ओके, तसेच बघा टेस्ट काळ्या इलेक्ट्रोडचा वापर कशासाठी केला जातो तर उजवा पाय. ओके, यानंतर लक्षात ठेवायचं आहे टोमॅटो, वांगी, मिरची हे कोणत्या प्रकारात मोडतात तर फळभाज्या, फळभाज्यांच्या प्रकारामध्ये मोडणार आहे मित्रांनो हे टोमॅटो, वांगी आणि मिरची. तसेच ट्यूमरचा शोध घेण्यासाठी कोणत्या किरणोत्सारी समस्थानिकांचा उपयोग केला जातो तर उत्तर आहे फॉस्फरस 32. तसेच ठराविक अंतर विशिष्ट वेळेत पार करणाऱ्या गतीला रेषीय एक समान गती म्हणतात.
याला काय म्हणतात तर एक बघा रेषीय एक समान गती कशाला तर ठराविक अंतर विशिष्ट वेळेत पार करणाऱ्या गतीला. ओके, सततवाला वेगळं आणि हे ठराविक वेगळं. यानंतरचा प्रश्न बघा की ठेंगोपणा या रोगावर कोणते प्रथिन उत्पादित वापरले जाते तर सोमॅटोस्टॅनिन नावाचं मित्रांनो प्रथिन उत्पादित केले जाते. कशासाठी तर ठेंगोपणासाठी उपचार करण्याकरता. बघा डी जीवनसत्वाचे कार्य कोणकोणते आहेत आता अभ्यासूया. पहिलंच कार्य आहे की हाडांची निर्मिती व विकास करणे. दुसरं कार्य आहे की पॅराथॉइड ग्रंथीवर नियंत्रण ठेवणे. तिसरं आहे की दातांना मजबूती देणे. चौथा आहे क्षारांचे प्रमाण नियंत्रित ठेवणे. पाचवा आहे pH कमी करणे. सहावा आहे कॅल्शियम व फॉस्फरसच्या शोषणात मदत करणे. हे सर्वचे सर्व कार्य मित्रांनो जीवनसत्व ड चे आहे. कोणत्याच पुस्तकात तुम्हाला ह्या सर्व गोष्टी मिळणार नाही अशा मित्रांनो पॉईंट टू पॉईंट, म्हणून तुम्हाला काय करायचं आहे, कोर्स घ्यायचाच आहे. ओके, यानंतर बघा ड जीवनसत्वाला मुडदूस प्रतिबंधक घटक म्हणून कोणी ओळखले? बघा सॉरी मुडदूस प्रतिबंधक घटक म्हणून कोणत्या जीवनसत्वाला म्हटले जाते तर ड जीवनसत्वाला म्हटले जाते. यानंतरचा प्रश्न बघा, डांबरगोळी हवेत उघडी ठेवल्यास तिचा आकार कमी होणे हा कोणता बदल आहे तर तो आहे रासायनिक बदल, ज्यालाच आपण काय म्हणू शकतो तर केमिकल रिॲक्शन. ओके, यानंतर बघा डांबरगोळी हवेत उघडी ठेवल्यास तिचा आकार कमी होणे हा कोणता बदल आहे तर तो आहे भौतिक बदल, भौतिक बदल आहे मित्रांनो. यानंतर बघा डाऊन सिंड्रोम या आजारात गुणसूत्रांची संख्या किती असते तर ते असते 47. यानंतर बघा डायबॅग लक्षण हे कशाच्या कमतरतेमुळे उद्भवते तर ते तांबेच्या कमतरतेमुळे उद्भवत असते. तसेच बघा डायचे फॅब्रिकेशन कोणत्या जिप्सन उत्पादनाने केले जाते तर प्रकार क्रमांक 4. यानंतर बघा डायलिसिस हा उपचार कोणत्या आजारात करतात तर बघा मूत्रपिंडांचे विकार जर असतील तर डायलिसिस करत असतात. ओके, तसेच बघा डायलिसिस कशा संबंधी आहे तर मूत्रपिंडाशी संबंधित आहे. डायसॅक्रोइडचे सूत्र कोणते तर बघा C12H22 आणि O11 हे काय तर डायसॅक्रोइडचं सूत्र आहे. यानंतरचा प्रश्न बघा, डाळी व कडधान्यांमध्ये प्रथिनांचे प्रमाण किती टक्के असते तर ते असते 20 ते 25% एवढे. यानंतरचा प्रश्न बघूया आपण, डास एका वेळी साधारणपणे किती अंडी देत असतात तर 100 ते 250 एवढे देत असतात. तसेच डास चावल्याने कोणते आजार होतात तर हत्तीरोग होतो मित्रांनो डास चावल्यामुळे. तसेच डासांचे पाण्यातील जीवनचक्र किती दिवसांचे असते तर ते असते 7 दिवसांचे. ते 7 दिवसांचे असते मित्रांनो जीवनचक्र डासांचे पाण्यातील. तसेच बघा डॅप्सोन हे औषध कोणत्या रोगाच्या उपचारासाठी देत असतात तर कुष्ठरोग. आणि मित्रांनो कोणत्या देशाच्या संविधानामध्ये फक्त 7 कलम आहेत? फक्त 7 कलमे आहेत मित्रांनो, ते आहेत अमेरिकेच्या संविधानामध्ये, अमेरिका. ओके, 7शी संबंध आला म्हणून सांगत आहे अमेरिका. यानंतर बघा डेंग्यू हा आजार कोणत्या डासाने होतो तर एडिस इजिप्ती नावाच्या मादीमुळे होतो. ओके, एडिस इजिप्तच्या मादीमुळे कोणता रोग होतो तर डेंग्यू होतो. तसेच बघा डॉक्टर साल्क यांनी कोणत्या साली पोलिओ प्रतिबंधक लस शोधली तर बघा 1955 साली यांनी काय केलं तर पोलिओ प्रतिबंधक लस शोधलेली आहे साल्क यांनी. आणि मित्रांनो साल्क यांची जी काही लस आहे हे इंजेक्शनच्या स्वरूपात आहे, हे सुद्धा तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे.
आणि दुसरी पोलिओ प्रतिबंधक लस कोणी शोधून काढली तर सेबिन यांनी काढलेली आहे, सेबिन. आणि मित्रांनो हे ड्रॉपच्या संबंधित आहे, दो बूंद जिंदगी के म्हणतो आपण, तर हे सेबिनची लस आहे ती. यानंतर बघा डॉट्स ही जी काही उपचार पद्धती आहे कोणत्या रुग्णाकरिता दिली जाते तर क्षयरोग, टीबी, ज्यालाच आपण काय म्हणतो टीबी म्हणतो, ट्युबरक्युलोसिस नावाचा घटक आहे मित्रांनो, लक्षात ठेवायचं आहे. मायकोबॅक्टेरियम ट्युबरक्युलोसिस हे काय मित्रांनो याच्या जीवाणूचं नाव आहे, विषाणूचं नाव आहे, जीवाणूचं नाव आहे. ओके, डोंगराळ व अतिदुर्गम भागातील उपकेंद्राकरता असलेली लोकसंख्या किती तर 3000 आहे. ओके, डोंगराळ भागासाठी 3000 आहे मित्रांनो. तसेच बघा डोंगरी आदिवासी भागांमध्ये एकूण किती लोकसंख्येला एक प्राथमिक केंद्र आहे तर 3. तोच प्रश्न आहे, फक्त काय झालेलं थोडंसं वाक्यरचनामध्ये चेंजेस आहे. यानंतर बघा डोबेरायनर यांनी कोणत्या वर्षी गुणधर्मात साम्य असलेल्या मूलद्रव्याचे काही गट शोधून काढले तर 1829 मध्ये. डोबेरायनरचा 1829 संबंधित मित्रांनो यांनी काय मांडलेले आहे तर त्रिके मांडलेले आहेत, त्रिके मांडलेले आहेत. यांनी 30 मूलद्रव्यांना आपल्या आवर्त सारणीमध्ये स्थान दिले होते. ओके, डोळ्यांच्या बाहुल्या मोठ्या करण्यासाठी वापरणाऱ्या औषधाला काय म्हणतात तर मिड्रायटिक म्हणतात मित्रांनो. डोळ्यांच्या बाहुल्या मोठ्या करण्यासाठी वापरणाऱ्या औषधाला मिड्रायटिक म्हणत असतात. तसेच डोळ्यांमध्ये एकूण किती स्नायू असतात तर 6 असतात. तसेच बघा डोळ्याखाली काळी वर्तुळे कशाच्या कमतरतेमुळे येत असतात तर लोहाच्या कमतरतेमुळे डोळ्याखाली जे काही काळी वर्तुळे आहे हे येत असतात. तसेच बघा डोळ्याच्या आरोग्यासाठी कोणत्या जीवनसत्वाचे सेवन करणे गरजेचे असते तर ते असते जीवनसत्व. यानंतर बघा डोळ्याच्या कोणत्या भागातून प्रकाश किरणे डोळ्यात प्रवेश करतात तर पारपटल. तसेच बघा डोळ्यातील द्रव्याचा दाब वाढल्यास कोणता आजार होतो तर काचबिंदू नावाचा जो काही आजार आहे हा होतो. तसेच तंबाखू नियंत्रण कायदा कोणत्या वर्षीचा आहे तर तो आहे 2004चा. यानंतर बघा तंबाखू नियंत्रणाचा कायदा कोणत्या वर्षी करण्यात आला तर 2005 मध्ये. ओके, बघा याच्यामध्ये थोडंसं कन्फ्युजन आहे. या प्रश्नाला आपल्याला काय करावं लागेल माहिती आहे का, क्रॉस व्हेरीफाय करून घ्यायचं आहे. बघा सर्वांनी काय करायचं माहिती आहे का, या प्रश्नाला क्रॉस व्हेरीफाय करून घ्यायचं आहे. थोडंसं कुठंतरी चुकलेलं आहे. ओके, या प्रश्नाला तुम्हाला काय करायचं क्रॉस व्हेरीफाय करा. ओके, यानंतर बघा तंबाखू मुक्ती दिन कधी साजरा केला जातो तर 31 मे रोजी केला जातो. तसेच तापमापीमध्ये पाऱ्याच्या ऐवजी कोणता पदार्थ वापरला जातो तर अल्कोहोल वापरतात मित्रांनो. यानंतर बघा ताकामध्ये कोणते जीवाणू असतात तर लॅक्टोबॅसिलस नावाचं जे काही जीवाणू आहे मित्रांनो हे ताकामध्ये असते, लॅक्टोबॅसिलस. ओके, यानंतर बघा तापमान दाब यांच्यासारख्या परिमापी बदलामुळे कोणता बदल घडतो तर भौतिक बदल घडून येत असतो. तसेच यानंतरचा प्रश्न तापमापीमध्ये पाऱ्याच्या ऐवजी कोणता पदार्थ वापरतात तर अल्कोहोल वापरतात मित्रांनो. तसेच तारेची टोके कोरड्या विद्युत घटासारख्या विद्युत स्रोतात जोडली जातात तेव्हा तारेवरील इलेक्ट्रॉन्सवर काय असते तर बघा विद्युत बल क्रिया घडत असते. ओके, लक्षात ठेवा, अतिशय इम्पॉर्टंट आहे. तसेच बघा ताऱ्यांचे प्रकार कोणकोणते आहेत तर बघा सूर्यसदृश्य तारे, त्यानंतर तांबडे राक्षसी तारे आणि महाराक्षसी तारे हे ताऱ्यांचे काय तर प्रकार आहेत. लक्षात ठेवा, यापैकी नाही असं विचारू शकतात, म्हणून तुम्हाला हे तिन्हीचे तिन्ही पाठ ठेवायचे आहे ताऱ्यांचे प्रकार. यानंतर बघा तिसरे राष्ट्रीय धोरण कधीचे तर ते आहे 2016चे.
बघा, तसेच तूप तापविल्यामुळे त्यातील थायमिन आणि कोणते जीवनसत्व नष्ट होते? तर बघा जीवनसत्व ब, थायमिनच काय तर बघा B1चं नाव आहे ते थायमिन. ओके, जीवनसत्व ब मधील मित्रांनो जेवढे काही उपप्रकार आहेत ते नष्ट होतात कशामुळे? तर तूप तापविल्यामुळे. यानंतर बघा त्रिगुणी या लसीमध्ये कोणत्या रोगांचा समावेश होतो? तर बघा त्रिगुणी लस कोणती? तर DTP, बघा DPT ची लस आहे ती, DPT बघा डिप्थीरिया, पर्ट्युसिस आणि टिटॅनस. बघा डिप्थीरिया म्हणजे धनुर्वात, बघा धनुर्वात म्हणजे काय तर टिटॅनस, त्यानंतर घटसर्प आणि डांग्या खोकला. ओके, यानंतर बघा त्वचा व चेतापेशी यांच्याशी संबंधित असलेला रोग कोणता? तर तो आहे कुष्ठरोग. तसेच त्वचेच्या धर्मग्रंथीची संख्या सर्वाधिक कोठे असते? तर हातावर असते मित्रांनो. यानंतर बघा थायमिन या जीवनसत्व अभावी कोणता रोग होतो? तर बेरीबेरी नावाचा रोग होतो. तसेच थुंकीतून रक्त बाहेर पडणे हे कोणत्या रोगाचे लक्षण आहे? तर ते आहे क्षयरोगाचे. तसेच बघा दंतक्षय हा रोग कोणत्या जीवनसत्वाच्या अभावामुळे होतो? तर जीवनसत्व ड च्या अभावामुळे होणारा रोग आहे. तसेच बघा दंतवैद्य कोणत्या आरशाचा उपयोग करतात? तर आंतरवक्र आरसा करत असतात मित्रांनो ते. तसेच बघा अतिशय इम्पॉर्टंट जे काही क्वेश्चन आहेत या व्हिडिओ लेक्चरमध्ये आपण कव्हर केलेले आहेत, तसेच या पूर्ण सिरीजमध्ये सुद्धा आहे. तर मित्रांनो सर्वची सर्व सिरीज तुम्हाला काय करायची आहे मित्रांनो, चाळूनच काढायची आहे आणि जेवढे काही प्रश्न आहेत चांगल्या प्रकारे नोट्स काढा. आणि बघा तुमच्याकडे वेळ कमी आहे असं वाटत असेल तर हे जे काही 200 रुपयामध्ये तुम्हाला नोट्स मिळत आहे त्याचा नक्की फायदा घ्या. कारण की मित्रांनो 10 फुल मॉक टेस्ट, तांत्रिक डायरी, चालू घडामोडी नोट्स हे सर्वच्या सर्व गोष्टी तुम्हाला फक्त 200 रुपयात मिळत आहे, याचा नक्कीच फायदा घ्यायचा आहे तुम्हाला. ओके, आणि महाराष्ट्रामध्ये फक्त एकमेव अकॅडमी आहे ते सातत्याने मित्रांनो फक्त आरोग्य सेवकावरच भर देत आहे, बाकीचे फक्त काय करताय तर इकडे तिकडे जे भरती आली त्याच्याकडे लक्ष देत आहे. ओके, म्हणून आपला मित्रांनो पॉईंट ऑफ व्ह्यू हा एकदम स्ट्रेट आहे आणि आपल्याला कुठेतरी प्रहार करायचा आहे आरोग्य सेवक या पदावरती. म्हणून तुम्हाला काय करायचं आहे, हे जी काही बॅच आहे, हा जो काही कोर्स आहे हा तुम्हाला घ्यायचा आहे म्हणजे घ्यायचाच आहे. ओके, यानंतर बघा दवाखान्यामध्ये संसर्गजन्य टाकाऊ वस्तू कोणत्या रंगाच्या भांड्यांमध्ये टाकतात? तर लाल रंगाच्या भांड्यांमध्ये. तसेच दवाबिंदू तापमानात सापेक्ष आर्द्रता किती टक्के असते? तर ते असते 100%. यानंतर बघा दाढी झाल्यावर आफ्टरशेव लोशन लावले जाते, त्यामुळे त्वचेचा स्पर्श खूप मऊ लागतो, कारण त्यात काय असते तर अल्कोहोल असते मित्रांनो. तसेच बघा दात आणि दंत हे स्वच्छतेचे जनक आहे, हे कोणी म्हटलं तर अल्फ्रेड फोन्स यांनी म्हटलेलं आहे, लक्षात ठेवा. ओके, दात आणि दंत स्वच्छतेचे, सॉरी दात आणि स्वच्छतेचे जनक म्हणजे फाउंडर ऑफ टीथ क्लिनिंग कोण आहेत? तर ते आहेत अल्फ्रेड फोन्स, लक्षात ठेवा, थोडंसं बोलताना चुकलो. यानंतर बघा दारूच्या अतिरेकामुळे माणसाचा कोणता अवयव कमकुवत होतो? तर सर्वांना माहिती आहे यकृत, लिव्हर. तसेच दिष्ट विद्युतधारेची वारंवारता 0 असते, लक्षात ठेवा. हे लक्षात ठेवायचं की दिष्ट विद्युतधारेची वारंवारता कशी असते तर ते असते 0. तसेच दुष्ट विद्युतधारेचे परिणाम व दिशा कशी असतात तर स्थिर असतात. यानंतर बघा दुग्धजन्य पदार्थ बनवताना सर्वप्रथम दुधाची कोणती प्रक्रिया करून त्यातील इतर सूक्ष्मजीव नष्ट केले जाते? तर पाश्चरीकरण. तसेच बघा दुधाची निकषता कोणत्या यंत्राने तपासली जाते? तर लॅक्टोमीटर याने तपासली जाते मित्रांनो. काय तर दुधाची निकषता, शुद्धता. ओके, लक्षात ठेवा निकषता आणि शुद्धता कशाने मोजतात तर लॅक्टोमीटरने.
ओके, यानंतर बघा, दुधाचे दही तयार केले असता कोणते आम्ल तयार होते? तर लॅक्टिक ॲसिड तयार होत असते. यानंतरचा प्रश्न, दुधाच्या पाश्चरीकरणाच्या प्रक्रियेत कोणत्या जीवनसत्वाचा नाश होतो? तर जीवनसत्व ब. ओके, यानंतर बघा, दुधात लॅक्टिक आम्ल तयार करताना कोणत्या जीवाणूचा वापर होतो? तर लॅक्टोबॅसिलसचा होत असतो मित्रांनो. तसेच दुधातील केसिनच्या एकत्रीकरणातून दुधाचे दह्यात रूपांतर करताना कोणत्या जीवाणूंचा वापर करतात? तर लॅक्टोबॅसिलसचा करत असतात. तसेच बघा, दुधातील प्रोटीन केसिनोजेनचे केसिनमध्ये रूपांतर तसेच पाचक रसांमुळे होते. तर बघा, रेनिनमुळे. यानंतरचा प्रश्न, दुधामध्ये कोणती शर्करा असते? तर लॅक्टोज असते मित्रांनो. यानंतरचा प्रश्न, दूरदृष्टीता असणाऱ्या व्यक्तीने कोणते भिंग वापरायला हवे? तर बहिर्वक्र नावाचं जे काही भिंग आहे हे वापरायला हवे. तसेच दुसरे राष्ट्रीय धोरण कोणते कधीचे आहे? तर ते आहे 2002चे. तसेच दुसऱ्या आवर्तनाला एकूण किती मूलद्रव्ये आहेत? तर ते आहेत 8 मूलद्रव्ये. किती मित्रांनो? 8 मूलद्रव्ये आहेत. तसेच बघा, दूध, दूध पावडर, पनीर, मांस, मासे, यकृत, सोयाबीन यामध्ये अधिक प्रमाणात फॉस्फरस असते. यानंतरचा प्रश्न बघूया आपण, अतिशय इम्पॉर्टंट आहे. देवी या रोगाचा समूळ नायनाट जागतिक आरोग्य संघटनेने कोणत्या वर्षी जाहीर केले? तर 1977 मध्ये केले होते. तसेच देवी या रोगावर कोणत्या शास्त्रज्ञाने लस शोधून काढली? तर एडवर्ड जेनर यांनी काढलेली होती देवी या रोगावर. तसेच बघा, देशातील पहिले उपग्रह प्रक्षेपण केंद्र कोणत्या ठिकाणी स्थापन करण्यात आले? तर ते थुंबा येथे, बघा थुंबा येथे स्थापन करण्यात आले होते. यानंतरचा प्रश्न बघा, अतिशय इम्पॉर्टंट आहे की देशातील पहिले उपग्रह प्रक्षेपण केंद्र कोणत्या ठिकाणी स्थापन केले होते? तर थुंबा येथे. ओके, यानंतर बघा, देशातील पहिले कोरोना मेडिकल कॉल सेंटर कोणत्या ठिकाणी सुरू करण्यात आले? तर नोएडा, उत्तर प्रदेश. सॉरी. यानंतर बघा, देशातील पहिले गर्भाशय प्रत्यारोपण शस्त्रक्रिया कोणत्या ठिकाणी झाली? तर पुणे येथे झाली होती. आणि बघा, नॅशनल व्हायरोलॉजी सेंटर कुठे आहे? तर ते सुद्धा पुणेलाच आहे. ओके, खडकवासला कुठे आहे? तर ते सुद्धा पुणेलाच आहे, NDA. Okay, देशातील पहिले सेंद्रिय राज्य कोणते? तर ते आहे सिक्कीम. ओके, बघा, देशातील पहिले सेंद्रिय राज्य कोणते? तर सिक्कीम आहे. आणि बघा, या सेंद्रियचे जर मित्रांनो तुम्हाला कुठंतरी असा प्रश्न आला की सेंद्रियचे प्रशिक्षण देणारे, ओके, प्रशिक्षण देणारे राज्य, प्रशिक्षण देणारे जर म्हटलं तर त्याचं उत्तर पाहिजे गुजरात. कन्फ्यूज होऊ नका, दोन प्रश्न वेगळे वेगळे आहेत. ओके, यानंतर बघा, दैनंदिन आहारामध्ये साधारणपणे पुरुषाला किती कॅलरीज घेणे आवश्यक असते? तर ते असते 2400, 2400. तसेच दोन चुंबकाच्या विजातीय ध्रुवात परस्पर काय असते? तर आकर्षण असते. विजातीयमध्ये काय असते? तर आकर्षण असते. आणि सजातीयमध्ये मित्रांनो कुठेतरी प्रतिकर्षण असते. ओके, यानंतर बघा, दोन चेतापेशीमधील सूक्ष्म अंतराला काय म्हणतात? तर संपर्क स्थान असे म्हणतात. तसेच दोन फुफ्फुसच्या दरम्यान कोणती ग्रंथी असते? तर ते असते थायमस नावाची ग्रंथी.
ओके, यानंतरचा प्रश्न बघा, अतिशय इम्पॉर्टंट आहे. दोन वस्तूंमधील विभवाच्या फरकाला काय म्हणतात? तर विभवांतर म्हणतात. मित्रांनो, हे नोट्स जर तुम्हाला ताब्यात घ्यायचे असेल तर फक्त 200 रुपयामध्ये तुम्ही घेऊ शकता. हेच नाही तर बघा 10 फुल मॉक टेस्ट सुद्धा त्याच्यातच देऊ शकता. त्यानंतर चालू घडामोडीची नोट्स सुद्धा तुम्हाला मिळून जाईल 3000 प्रश्नांची, तसेच 2000 GK प्रश्नांची नोट्स. आणि दररोज मेन म्हणजे काय तर मास्टर पॉईंट बघा, मास्टर बनवून सोडणारं म्हणजे काय तर दररोज तुमची 55 प्रश्नांची मॉक टेस्ट घेतल्या जाणार आहे, ज्यामध्ये 40 प्रश्न तांत्रिकचे आणि 15 प्रश्न GKचे असणार आहे. म्हणून मित्रांनो आजच्या कंडिशनमध्ये तुमच्याकरता 200 रुपये काहीच किंमत नाही आहे. बघा 200 रुपये काहीच नाही आहे. 200 रुपयामध्ये तुम्हाला जर आरोग्यसेवक बनण्यासाठी ऑफर मिळत आहे तर मित्रांनो याचा नक्की तुम्हाला फायदा घ्यायचा आहे. ओके, किंमत वाढणार आहे म्हणून सर्वांनी काय करायचं, परचेस करूनच घ्यायचं आहे. यानंतर बघा, द्रवाचे रूपांतर वायूत होणे या क्रियेला काय म्हणतात? तर बाष्पीभवन म्हणतात. ओके, काय तर द्रवाचे रूपांतर वायूत होणे या क्रियेला काय म्हणतात? बाष्पीभवन म्हणतात. तसेच बघा, द्राक्षाचा आकार वाढावा म्हणून त्याच्यावर कोणती क्रिया करतात? तर जिब्रेलिक आम्ल सोडत असतात मित्रांनो. ओके, तसेच बघा द्विनाम पद्धत कोणत्या शास्त्रज्ञाने शोधून काढली? तर कार्ल लिनियस यांनी द्विनाम पद्धत शोधून काढलेली आहे. तसेच बघा, बहिर्वक्र, समतली बहिर्वक्र हे कशाचे प्रकार आहेत? तर ते भिंगाचे प्रकार आहेत. यानंतरचा प्रश्न, धनुर्वात या जीवाणूजन्य आजारामुळे कोणत्या संस्थेवर विपरीत परिणाम होतो? तर मज्जासंस्थेवर होतो मित्रांनो. तसे बघा, धनुर्वात या रोगापासून वाचविण्यासाठी कोणती लस दिली जाते? तर टीटीची लस देतात, टीटी टिटॅनसची देतात मित्रांनो. तसे बघा, धनुर्वात हा रोग कशामुळे होतो? तर जीवाणूमुळे होतो. ओके, टिटॅनी असं त्या जीवाणूचं नाव आहे. तसेच धमनी कोणत्या रक्ताचा पुरवठा करतात? तर शुद्ध रक्ताचा करत असतात. आणि बघा शिरा कशाचा करतात? शिरा बघा, शिरा रक्त पुरवठा करत असतात अशुद्ध रक्ताचा. आणि बघा धमनी काय करत असते? तर शुद्ध रक्ताचा पुरवठा करत असते. तसेच धुण्याच्या सोड्याचे स्वरूप काय आहे? तर ते आहे आम्लारी. धुण्याच्या सोड्याचे स्वरूप काय आहे? तर आम्लारी आहे. तसेच ध्वनी प्रदूषण नियंत्रण व नियमन कायदा कोणत्या वर्षी पारित करण्यात आला? तर 2000 मध्ये करण्यात आलेला कायदा आहे हा. तसेच ध्वनीची तीव्रता कोणत्या एककात मोजतात? तर डेसिबलमध्ये मोजत असतात. यानंतरचा प्रश्न, नगर परिषदेच्या क्षेत्रात जन्ममृत्यू नोंदविण्याची जबाबदारी कोणाची असते? तर ते असते मुख्याधिकारी नगर परिषदेची. ओके, नगर परिषदेच्या मुख्याधिकाऱ्याची असते मित्रांनो जन्ममृत्यू नोंदवण्याची जबाबदारी. आणि ग्रामपंचायतमध्ये कोणाची असते? तर ते असते ग्रामसेवकची. ओके, यानंतर बघा, नर मनुष्याची लिंग गुणसूत्रे कोणती आहेत? तर ते आहेत XY. Okay, स्त्रीची कोणती आहे? तर XX आहे. आणि पुरुषाची कोणती आहे? तर XY आहे. तसेच नवजात अभ्रक मृत्यू म्हणजे वयाचे किती दिवस पूर्ण होण्यापूर्वी झालेला मृत्यू? तर 28 दिवसा अगोदर. ओके, यानंतर बघा 28 दिवस. यानंतर बघा, नवजात बालकांमध्ये जन्मानंतर कोणत्या जीवनसत्वाची कमतरता आढळते? तर जीवनसत्व के. ओके, जीवनसत्व के. बघा याचं जे काही रासायनिक नाव आहे ते काय आहे? तर बघा फिलोक्विनोन आहे, फिलोक्विनोन.
क्विनोन. Okay, done. यानंतर बघा, नवजात बालकाचे वजन कितीपेक्षा कमी असल्यास त्याला कमी वजनाचे बाळ म्हणतात? तर 2500 ग्रॅम. तसेच नवजात बालकाचे वजन कितीपेक्षा कमी असल्यास त्याला कमी वजनाचे बाळ म्हणतात? तर 2500 ग्रॅम. यानंतरचा प्रश्न, नवजात शिशूंना कावीळ झाल्यानंतर कोणती थेरपी देतात? तर फोटोथेरपी देत असतात. तसेच नवजातोत्तर मृत्यूदर ज्याला पोस्ट निओनॅटल मॉर्टेलिटी रेट म्हणतात, तर बघा एका वर्षात दर 1000 जिवंत जन्मांपैकी मृत्यू पावणाऱ्या 28 दिवसांपासून ते 1 वर्ष वयोगटातील बालकांची संख्या होय. यानंतरचा प्रश्न, नवसंजीवनी योजनेचा मुख्य उद्देश काय आहे? तर माता मृत्यू प्रमाण कमी करणे असा आहे. तसेच यानंतरचा प्रश्न, नवाच्या पूर्वजामध्ये कपरीगृहिकेची अधिक क्षमता होती, तर क्रोमॅग्नॉन होती, क्रोमॅग्नॉन मॅनच्या मित्रांनो. तसेच बघा, नवीन पेशी निर्माण करणारे अन्नघटक कोणते? तर ते आहे प्रोटीन्स, प्रथिने. यानंतरचा प्रश्न, नाईट विजन उपकरणे वापरली जातात, तर इन्फ्रावेव्ह साठी नाईट विजन उपकरणे वापरली जातात. तसेच बघा, नागासाकी या ठिकाणी अणुबॉम्ब कोणत्या वर्षी टाकण्यात आला? तर 9 ऑगस्ट 1945 रोजी मित्रांनो नागासाकीमध्ये काय टाकण्यात आला होता? तर अणुबॉम्ब टाकला होता. आणि कोणी टाकला होता? तर बघा अमेरिकेने टाकला होता. ओके, नाडीचा वेग दर मिनिटाला 120 पेक्षा जास्त वाढल्यास त्याला काय म्हणतात? तर टॅकिकार्डिया असे म्हणतात, टॅकिकार्डिया. तसेच नाशिक जिल्ह्यात त्र्यंबकेश्वर येथे कोणत्या नदीचा उगम झाला आहे? तर गोदावरी नदीचा उगम झालेला आहे मित्रांनो त्र्यंबकेश्वर येथे. कोणत्या जिल्ह्यामध्ये? तर नाशिक येथे. ओके, यानंतर बघा, नियासिनच्या कमतरतेमुळे कोणता रोग संभवतो? तर पेलाग्रा हा रोग संभवत असतो नियासिनच्या कमतरतेमुळे. आणि निरुपयोगी तांबड्या पेशींचे विघटन कोणत्या ठिकाणी होते? तर प्लियामध्ये होते. ओके, प्लियामध्ये होत असते. तसेच निरोगी डोळ्याकरिता डोळ्यातील स्नायू शिथिल असताना डोळ्याच्या भिंगांचे नाभीय अंतर किती असते? तर 2 सेंटीमीटर एवढे असते. तसेच बघा, निरोगी माणसाचा रक्तदाब किती असायला पाहिजे? तर 120/80 एवढा असायला पाहिजे. ओके, यानंतर बघा, निरोगी माणसाच्या हृदयाचा दर मिनिटाला किती स्पंदने असतात? तर 72. आणि प्रत्येक स्पंदनाला किती रक्त बघा किती मिली रक्त फिल्टर होते? तर बघा 70 मिली एवढं रक्त काय होत असते? पंप होत असते. यानंतर बघा, निरोगी मानवी डोळ्याच्या भिंगाचे नाभी अंतर किती सेंटीमीटर असते? तर बघा 2 सेंटीमीटर. ओके, तसेच सॉरी पण निकट जर बघा या दोन प्रश्नामध्ये आपल्याला काय करायचं, कन्फ्यूज व्हायचं नाही. हा बघा, निरोगी मानवी डोळ्याच्या भिंगाचे नाभी अंतर किती सेंटीमीटर? तर 2 सेंटीमीटर. आणि हा प्रश्न जर असला निरोगी मानवी डोळ्यासाठी निकट बिंदू काय विचारलं, निकट बिंदू डोळ्यापासून किती अंतरावर असतो? तर 25 सेंटीमीटर. ओके, यानंतर बघा, निर्जीव लस या प्रकारात कोणत्या रोगावरील लसीचा समावेश होतो? तर गोवरच्या लसीचा.
तसेच निर्जीव लस या प्रकारात कोणत्या रोगावरील लसीचा समावेश होतो? तर गोवरचा होत असतो. यानंतरचा प्रश्न, निर्दोष डोळ्यात प्रतिमा कोठे तयार होते? तर दृष्टीपटलावर तयार होते मित्रांनो. तसेच निर्दोष डोळ्यात प्रतिमा कोणत्या ठिकाणी तयार होते? तर दृष्टीपटलावर होत असते. नील आर्मस्ट्रॉंगने कोणत्या वर्षी चंद्रावर पाऊल ठेवले होते? तर जुलै 1969 मध्ये ठेवलेले आहे मित्रांनो. तसेच नेत्रगोलाचा व्यास सुमारे किती असतो? तर तो असतो 2.4 सेंटीमीटर. यानंतरचा प्रश्न बघूया आपण, अतिशय इम्पॉर्टंट आहे की नेत्रभिंग काढून टाकल्याने कोणता दोष दूर होतो? तर मोतीबिंदू होत असतो दूर. तसेच नैसर्गिक निवडीचा सिद्धांत कोणी मांडला? तर चार्ल्स डार्विन यांनी मांडलेल्या थेरीचा आहे मित्रांनो नैसर्गिक निवडीचा सिद्धांत. तसेच नैसर्गिक प्रसूतीसाठी लागणारे संप्रेरक कोणते? तर बघा ऑक्सिटोसिन आहे. ऑक्सिटोसिन मित्रांनो अतिशय महत्त्वपूर्ण आहे नैसर्गिक प्रसूतीसाठी. ओके, हे काय तर संप्रेरक आहे मित्रांनो. यानंतर बघा नैसर्गिक मूलद्रव्य किती आहेत? तर ते आहेत 1 ते 92. ओके, यानंतर नैसर्गिकरित्या बालकाला एक मिळणारी पहिली रोगप्रतिकारक शक्ती कोणती असते? तर ते असते कोलेस्ट्रम. आणि कोलेस्ट्रम म्हणजे मित्रांनो काय? तर आईपासून मिळणारं प्रथम दूध, ज्याला आपण काय म्हणतो तर चीक दूध. ओके, याला काय म्हणतात? कोलेस्ट्रम, लक्षात ठेवायचं आहे. आणि नैसर्गिक मूलद्रव्य आतापर्यंत एकूण किती आहेत? तर ते आहेत 118. ओके, तसे बघा नैसर्गिक वायूमध्ये किती टक्के मिथेन असतो? तर ते असते 90%. यानंतरचा प्रश्न, न्यूटनने कितव्या शतकात आधुनिक प्रकाशकीचा पाया घातला? तर 17व्या शतकामध्ये घातलेला आहे. बघूया आता न्यूटन यांच्या अगोदर ग्रहांच्या कक्षांचे वर्णन करणारे 3 नियम कोणी मांडले होते? तर केपलर यांनी मांडले होते, केपलर. बघा आजच्या व्हिडिओ लेक्चरमध्ये मग मित्रांनो एवढेच अभ्यास होऊया. परत एकदा सांगतो, जबरदस्त नोट्स आहे, जबरदस्त ऑफर आहे, ऑफरचा नक्की फायदा घ्या मित्रांनो. ज्यावेळेस ऑफरची किंमत वाढून जाईल, अगोदर 100 रुपये होती, आता 200 झाली. बघा अजून जर ऑफरची किंमत जर वाढली तर कुठंतरी मित्रांनो तुमचा लॉस होणार आहे. म्हणून नक्की या ऑफरचा आजच तुम्हाला काय करायचं आहे, फायदा घ्यायचा आहे मित्रांनो. संधीचं सोनं करण्याची जिम्मेदारी हे तुमची आहे, म्हणून सर्वांनी काय करा, आजच हा जो काही मिस होईल आरोग्य सेवकचा जो काही कोर्स आहे, संपूर्ण आरोग्य सेवक तयारी हे तुम्हाला घ्यायचीच आहे. ओके, तर मित्रांनो आजच्या व्हिडिओ लेक्चरमध्ये मग एवढेच, आपण इथेच थांबूया. सर्वांचे मनापासून धन्यवाद.